महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्या - अर्जुन khotkar. महिला सक्षमीकरणासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी mazi ladki bahin योजना सुरू केली असून महिलांना दरमहा 1500 रुपये व वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार असल्याने या योजनेचा महिलांनी लाभ घ्यावा असे आवाहन ख्रिश्चन कॉलनी येथे mazi ladki bahin योजनेच्या व ख्रिश्चन कॉलनी भूमिगत गटार योजनेच्या भूमिपूजन प्रसंगी माजी मंत्री अर्जुनराव khotkar यांनी केले. ख्रिश्चन कॉलनी येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शुभारंभ व भूमिगत गटार योजनेचे भूमिपूजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर कार्यक्रमाचे उद्घाटक माजी मंत्री अर्जुनराव khotkar हे होते, तर अध्यक्षस्थानी रेव्हरंड MD Jadhav हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून रेव्हरंड UB Mahakale, Shiv Sena जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शहर प्रमुख विष्णू पाचफुले, आत्मानंद भक्त, ज्येष्ठ नेते अनुराग कपूर, माजी नगरसेवक राहुल हिवराळे, संजय गायकवाड, सविता किवंडे, आयोजक चंद्रसेन निर्मल, देवेंद्र बुंदेले यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी रेव्हरंड MD Jadhav यांनी ख्रिश्चन कब्रस्तानकडे जाणारा रस्ता खराब झाला असून तो सिमेंटचा करून देण्यात यावा, तसेच कब्रस्तानात अंत्यविधीच्या वेळी ऊन पाऊस यापासून संरक्षण मिळावे यासाठी मोठे शेड बांधून देण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी पुढे बोलताना माजी मंत्री khotkar म्हणाले की युतीच्या सरकारने लोकहिताचे भरपूर निर्णय घेण्यात आले असून महिला सक्षमीकरणासाठी दरमहा 1500 रुपये व वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत ही योजना महिलांसाठी करण्यात आली असून याचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घेऊन नोंदणी करावी असे त्यांनी या प्रसंगी आवाहन केले. तर युती सरकारने मुलींसाठी मोफत शिक्षण योजना आणली आहे. तसेच लाडका भाऊ योजनेअंतर्गत 10वी पास मुलांना 6000 रुपये महिना, 12वी झालेल्यांना 8000 रुपये तर उच्च शिक्षण झाल्यानंतर 10,000 रुपये महिना देण्यात येणार आहे. 75 वर्ष ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस प्रवास तर 65 वर्षाच्या वरील ज्येष्ठासाठी तीर्थयात्रा योजना चालू करण्यात आली. महात्मा फुले योजनेअंतर्गत दुर्धर आजार आणि शस्त्रक्रियासाठी 5 लाख पर्यंतचा उपचार मोफत करण्यात आला आहे. महिलांसाठी बस प्रवासात 50% सूट देण्यात आली आहे. तर दिवाळी सण साजरा करण्यासाठी आनंदाचा शिधा ही योजना देखील देण्यात आल्याचे यावेळी अर्जुन khotkar यांनी सांगितले. यावेळी माजी मंत्री khotkar यांनी लवकरात लवकर ख्रिश्चन कब्रस्तानात मोठे शेड बांधकाम करून देऊ असे आश्वासन दिले, तर आगामी फंडातून सिमेंट रस्ता देखील बांधून देण्यात येईल असे सांगितले. ख्रिश्चन समाजाने देखील विधानसभा निवडणुकीत आशीर्वाद द्यावा असे आवाहन देखील यावेळी khotkar यांनी केले. यावेळी SB Patole, Noel Pakhare, Raju Nirmal, Subhash Bhalerao, Ravikant Danam, Levi Nirmal, Bhola Kamble, Sandeep Sane, Raviraj Kamble, Vinod Londhe, Kiran Nirmal, Masicharan Nirmal, Dheeraj Ghorpade, Harsh Nirmal, Anugrah Jadhav, Sanjay Dabhade, Robin Kamane, Vishal Kamble, Manoj Kamble, Margaret Alhat, Shaila Nirmal, Kavita Ghorpade, Navgirebai, Sunita Dhilpe, Shalini Dhilpe, Sunita Athawale, Sanjeevani Bhalerao, Mamata Bhalerao, Sandhya Nirmal, Ranima Nirmal आदींची उपस्थिती होती.